नमस्कार, श्रद्धा सबुरी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला खूप सारे आळशी लोक आपण बघतो. आळस हा माणसाचा शत्रू आहे असं वारंवार सांगितलं जातं. तुम्हीही बऱ्याचदा ऐकलं असेल, कुठे वाचलं असेल, पण हे फक्त ऐकण्या आणि वाचण्यापुरतंच असतं. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे. खूप जुन्या काळातली आहे गोष्ट. त्यावेळी जेव्हा राजे महाराजे राज्य करत होते त्यावेळची गोष्ट आहे. एकदा काय होतं, खूप जणं राजाकडे तक्रारी करत असतात की आपला रस्ता व्यवस्थित नाही आहे, रस्त्यावर खूप घाण आहे आणि त्याच्यावर कोणी साफसफाई करत नाही, नीटनेटकेपणा नाही आहे. रोज उठून राजाच्या दरबारामध्ये तक्रारी येत असतात. मग एक दिवशी राजा विचार करतो की आपणच काहीतरी याच्यावर युक्ती शोधली पाहिजे. म्हणून मग राजा कोणालाही काही बोलत नाही. राजा एकटाच जातो आणि एक मोठा दगड तो रस्त्याच्या मध्ये ठेवतो आणि तिथेच बाजूला झाडीमध्ये लपून बसतो. आता होतं काय की बरेच जण राज्यातलेच की जे दरबारी असतात, मानकरी असतात किंवा कारभारी असतात किंवा जनता सगळी, हे सगळे त्या रोडवरनं ये जा त्यांची चालू असते. प्रत्येकजण जाताना त्या दगडाकडे बघतो. कोणी काही बोलतं की काय ना हा मध्येच दगड ठेवला आहे, कोणी म्हणतं की काय कोणाला काढता येत नाही का, किंवा काय हा कचरा, काय हा मध्ये दगड, कोणी लाथ मारतंय, कोणी काय, आणि असं बोलत प्रत्येकजण त्याच रस्त्याने ये जा करत असतो. राजा हे सगळं झाडीतनं लपून बघत असतो, ऐकत असतो, पण कोणीच तो दगड बाजूला करत नाही. थोड्या वेळानं काय होतं, एक शेतकरी येतो. ती भाजी वगैरे विकायला तो त्या रस्त्यातनं घेऊन जात असतो. तर जात असताना त्याला तो दगड दिसतो. तर तो बिचारा कष्टकरी आणि एवढा दमलेला असतो, तरी पण डोक्यावरची भाजीची पाटी खाली उतरवून बाजूला ठेवतो आणि दमलेल्या अवस्थेत एवढा मोठा दगड कसा बसा रेटून रेटून तो रस्त्याच्या कडेला नेऊन ठेवतो आणि आपली भाजीची टोपली घेतो आणि भाजी विकायला जातो. थोड्या वेळानं संध्याकाळी तो भाजी विकून घरी परत त्याच रस्त्याने येत असतो. गावात एकच रस्ता असतो ना, तर तिकडनं येत असताना जिथं दगड होता तिथंच त्याला एक पिशवी सापडते. तो म्हणतो, अरे एवढा मोठा दगड मी काढला बाजूला, आता ही पिशवी काय कसली, म्हणून तो बघतो. तर त्याच्यामध्ये सोनं, हिरे, मोहरा असं काही काही असतं. मग तो बघून चकित होतो. मग त्याला आतमध्ये एक चिठ्ठी सापडते. तर त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की ज्या कोणी हा दगड हलवला आहे त्यासाठी हा पुरस्कार आहे. ते पाहून त्याला खूप आनंद होतो. अचानक एवढं धन मिळालेलं पाहून त्याला खूप आनंद होतो. तो इकडे तिकडे बघतो पण कुणीच दिसत नाही. मग ते तो घेऊन घरी येतो.
म्हणजेच काय, आता इतक्या लोकांना तो दगड दिसला, आळसपणानं लोकांनी तो दगड बाजूला केला नाही. पण शेतकरी हा इतका कष्टकरी असतो की त्याला त्या दगडाचं असं वाटलं की काय हा मध्येच दगड. मग शेतकऱ्याने तो दगड बाजूला केला आणि त्याचं फळ त्याला मिळालं. म्हणून आळस हा माणसाचा शत्रू हे मात्र नक्की आहे, सगळ्यांना माहीत आहे, पण तरी पण आळस झटकण्याचा कोणीही प्रयत्न करत नाही. बरोबर आहे ना?